नाही, मिल्क चार्जर चालू केल्यापासून
ही पावडर चालू केल्यापासून दुधाला बी वाढ झाली.
दुधाला वाढ झाली.
हो.
अच्छा, ही पावडर तुम्ही चालू केली, किती दिवसापासून चालू केली?
हो. आता मला वाटतंय ही दुसरा हा
महिना दीड महिना
दीड एक महिना झाला.
1.5 एक महिना झाला.
हा
दीड एक महिना झाला.
अच्छा, 1.5 महिन्यामध्ये काय बदल जाणवले तुम्हाला?
दीड महिन्यामध्ये बदल म्हणजे काय आहे, आता ही म्हशी गेल्यावर चालू केली, 46-47 रुपये भाव बसायचा आपल्याला
हा,
पहिला
बर बर.
पहिला म्हशीला. आणि मग म्हशी तसं 46-47 वर परवडत नाहीत नियमाने.
हा,
हे दिसतंय एवढं, पण एवढा सोपा खेळ नाही.
हो, खादगी भरपूर लागते.
हा, खाजगी बी खर्च बी तसाच आहे.
हा हा हा,
आणि मग ते असंच बघितलं यूट्यूबला, आणि मग ही पावडर आपण घेतली आणि घेतल्यावर चालू केली.
बर.
चालू केल्यावर 2-3 दिवसांनी वाढत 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 वाढली. ते आता 60 रुपये भाव बसतो.
काय बोलता?
हां,
15 रुपये भाव सर जास्त.
15. आणि सगळ्या मशीनचं दूध जरी आपण कॅल्क्युलेशन केलं तर किती दूध येतंय?
50-55 लिटर आहे.
पूर्ण 50-55 लिटर.
हे सगळ्या टोटल मशीन
आता आपण थोडंसं कॅल्क्युलेशन करूया. समजा एका लिटर मागं तुमचं म्हणणं आहे की 15 रुपये जास्त आले, बरोबर असंच ना?
बरोबर.
मग 15 रुपये जर जास्त आले सर, तर 50 लिटर मागे किती आले? सर्वसामान्य शेतकऱ्यांना दूध परवडत नाहीये आणि तुम्ही म्हणता की 21,000ची वाढ झाली तुमच्या ह्याच्यामध्ये.
नाही परवडत.
काय हे पावडर चालू झाल्यापासून पाहिजे या ना इकडं.
ही पावडर चारायला लागल्यापासून. हो, शेणात तर लय फरक झाला.
हा, आता ही जी शेण पाहिजे ना सर इकडे बघा, आता हे शेण आहे, बरोबर आहे का नाही?
बरोबर आहे, शेणात लय फरक झाला.
आता 100% पचलंय बघा याच्यामध्ये.
हो हो.
आणि जर पाहिला हिचा बांधा जर पाहिला सर, इकडे बघा, आता इकडचा जर बांधा पाहिला तुम्ही, इथं बांधा हा पूर्ण बांधा भरून आलाय बघा, बरोबर आहे का नाही? बांधा बघा कसा आहे आणि हिचं हाड कुठं दिसत नाही.
त्याच्या अगोदर आम्ही कणसं टाकायचो ना, शेणात हाय अशी मका यायची.
हा, काय बोलता?
पण आता आम्ही कणसं टाकत होतो ना, कसलीच मका दिसली नाही.
हा,
आता नाही.
हा,
दिसत नाही,
पचन
पचनक्रिया चांगली सुधारली सर.
अजिबात नाही. पचनक्रिया
चांगली झाली.
पचनक्रिया सुधारली.
चांगली झाली. हा, बरोबर.
पूर्ण पचनक्रिया सुधारून गेली.
हा.
हो.
हा
मी लोकांकडे तर हा
आता बी कणसं मोडून टाकतोय, पण ह्याच्यात बघा मकाचा एक तरी दाणा येतोय का?
पण दिसतंय का एक तरी?
आता बघा ना, इथं कुठे दिसत नाही. तुम्ही एकदा पाहिलं
नाही नाही, अजिबातच नाही.
आणि मका बी निभार आहे, अशी काय तीच मका आहे.
आणि मका बी काय इथे टाकलेली कणसं इथं.
प्युअर दाना जर तुम्ही डायरेक्ट दिला, म्हणजे त्याचा भरडा न करता, तो डायरेक्ट शेणामध्ये येतो.
हो, येतो येत होता.
इथं डायरेक्ट मेन दानाच पचतोय.
बसतोय. हा,
तिथून मागं येत होता, आता येत नाही.
काय वाटतं सर तुम्हाला? हा
आहे का?
भूक भागते. आणि पावडर चालू केल्यापासून म्हशीला चमक,
हा,
शांत आल्यात,
शांतपणा.
शांत आले. आता आपण इथं हात
शांत आल्या.
आणि नाही नाही,
लावतोय ना, तर म्हशी अजिबात हात लावून देते.
सर,
आणि
हा
बैलांचा एक अनुभव आहे त्यांना.
ऐका की
हा हा
खोंड आहेत दोन.
आता ही म्हशीजवळ इतकी माणसं आल्यावर म्हशीने जवळ नसते
हा,
कवाच नाही येऊन देत.
येऊन दिलं.
अगदी बरोबर.
आता मीच नाही, तुम्ही या म्हशीपाशी
ते आम्हाला
हा,
उभा राहा.
नाही काय करणार, पण दुसऱ्या माणसाला येऊन देत नाही.
आणि ही म्हशी म्हणजे म्हशी नाही येऊन देत.
असं आहे ना?
आता तुम्ही एकटं कुणी आलं ना तर पळतच अंगावर आली असती.
हा,
हा.
पण आता बघा माणसं असून सुद्धा शांत म्हणजे शांतपणा आला त्याच्यात आणि
पण एवढी माणसं असून सुद्धा काहीच नाही करू राहिले.
खोंडाचा अनुभव सांगा तुमचा.
हा,
चमक बी आली.
खोंडाचा सांगा त्यांचा.
काय?
खोंडांना बी चारतोय आम्ही,
बर,
रेसचं खोंड आहे.
रेसच्या खोंडांना.
रेसच्या खोंडाला कुठे ते खोड?
हां, ते आता पळायला गेलाय.
ती आता पळाय गेले.
पळायला.
अच्छा, पळायला गेलाय.
हां
तुमच्याकडे म्हणजे काय रेससाठी पण तुम्ही पळता का?
हा, आहे की दोन खोंड आहेत.
गावाचा काय म्हणजे त्याच्यासाठी पण भरपूर केलं जातं,
छंद आहे, छंद आहे त्यांना.
छान
छंद आहे गावाचा.
हा.
छंद आहे आपल्याला बैलांचा छंद असल्यामुळे आपण काय केलं, आता ह्यांची असं सुधारणा दिसली ना पावडरमुळं, चमक ही, मग
काय त्याचा अनुभव काय तो आता तिच्या पायण्यामध्ये याच्यामध्ये काय? हा हा हम्म.
चमक म्हणा.
म्हटलं खोंडांना बी चारून बघावं, त्यांना बी भूक ही सगळं पचन ही वाढेल.
हो, पचनशक्ती चांगली स्ट्रॉंग होती ना.
पण नुसते पावडरने काय पचन हीच होतंय अशातला भाग नाही, बुद्धी बी वाढते जनावरांची.
हा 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 काय बोलता,
बरोबर आहे.
हा, तुम्ही आता
हे नवीन ऐकायला भेटलं मला.
खोंड नाही तर तुम्हाला खोंड दाखवले असते, त्याला उडी हाणून बस म्हटलं तरी बसतो, म्हणजे इतकं बी ज्ञान आलंय त्याला.
हा, म्हणजे मी आतापर्यंत ऐकलं होतं मानवाची बुद्धी वाढते, पण आता जनावरांची बी बुद्धी वाढू राहिली यांनी.
नाही वाढते, नाही वाढते वाढते.
हा, म्हणजे तुम्ही
घरी लय भारी चव आहे.
चव,
हो, लय भारी, म्हणजे घट्ट बी दूध आणि
तुम्हाला चहामध्ये किती बदल जाणवतो
हा, म्हणजे
चव वेगळीच म्हणजे बदलली.
आणि साईमध्ये किती फरक
दूध खाऊ वाटतंय,
साई पण जाड येते.
जाडे?
लहान बद्दल वाटत नाही.
जर्शीचं दूध कधीच खात नव्हतो, म्हशीचं तरी खात होतो, पण आता कुठल्या जर्शीचं खायला लावा असं असं काय गाणंच वाटत नाही, म्हणजे असं पातळ ही किंवा काय वाटत
बर, म्हणजे म्हशीचं दूध, म्हशीचं ह्याची क्वालिटी एकसारखी झाली.
हा,
ते
नाही, एकसारखी
हा
सर कसं
क्वालिटी.
गायांचं लय
हा
होतं,
पातळ वाटायचं, ते आता घट्ट वाटतं.
घट्ट दूध होतं.
जर्सी गायच्या दुधाचा आता ज्याला म्हशीच्या दुधाची सवय आहे का नाही, तो जर्सी गायच्या दुधाला तोंडच लावत नाही.
हा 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 हा
हा,
बरोबर बरोबर,
पहिली गोष्ट त्याचा एक हा सगळा वास येतो त्या जर्सी गाय.
हा, आमचं तसंच होतं, बरोबर. हो.
आणि जेव्हा मिल्क चार्जर चालू होतो तो वास पूर्ण बंद होऊन जातो तुमचा.
अगदी बरोबर. हा,
हम्म.
म्हणजे तुम्ही चहा जरी पिला का नाही, चहा नाकापाशी आला की लगेच समजतो की जर्सी गायचं
दूध घट्टपणा येतो. हा हा
गाईचं दूध आहे.
दूध, हा
हा.
जर्शी गायचं
असं पहिलं. आणि आता तुम्ही आपण चहा दूध वगैरे घेतलं, नाकापाशी आलं तर कोणालाही समजलं नाही की बाबा गायचं आहे का म्हशीचं दूध आहे,
म्हशीचं
हो,
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
एवढा फरक सर पडतो त्या.
काय?
त्यामध्ये वास अजिबात येत नाही.
हा,
आणि शेतकऱ्यांनी कसं वैदिक चारा प्लस आपलं मिल्क चार्जर, त्यामुळे यांचं दूध सुद्धा वैदिक झालेलं आहे आणि त्यामुळे दुधाची क्वालिटी चांगली आहे, चांगली क्वालिटी पण चांगली आहे.
मिल्क चार्जर. हा, वासाच्या बाबतीत काय वाटतात आपण इथे उभं राहिलोय?
आता आपण गोट्यामध्येच उभा राहिलो, एवढी जनावर आहेत, एवढे शेण वगैरे आहे, पण अजिबात वासाचं काय म्हणजे वासच येत नाही कसला,
हा हा, अस्वच्छ असं वास नाहीये,
आमचं
अजिबात नाही,
एकदम स्वच्छ वास येतोय.
3 टाइम शेण असतं.
स्वच्छ.
तीन टाइम.
काय चांगलं आहे मिल्क चार्जर, सगळ्यांनी वापरावं, त्याचा रिझल्ट बी चांगला आहे.
हा, किती
आजार पावडर चारल्यावर आजारच काही नाही,
काय बोलतो राहिले?
हो, आमच्या गोट्यावर रोजच्या
नाही आजारच नाही. आम्ही आता पावडर, आम्ही
हा
रोज डॉक्टर असायचे,
आता 1.5 महिना झाला पावडर
हा,
म्हणजे पावडर चालू केल्यापासून डॉक्टर येतच नाही.
वापरतोय, आता 1.5 महिन्यात तर काय डॉक्टर झालं नाही. आता आज.
तुम्ही दोघं दोघं सांगू राहिले हे म्हणजे एवढी.
हो, बरोबर आहे, म्हणजे खरं आहे ते सांगतोय आम्ही.
हा.
मग काय.
ही गाय नाही तर डुसणे देते,
हा, ही कालवड आहे बघा, आता
कालवड
हे
जवळ येऊन देत नाही.
आहे, डुसणे देते.
काय चारी काल.
तुम्ही मगा मी पाहतो एकदम शांत आहे आणि ते चाटू राहिली, म्हणजे तिला सुद्धा सेन्स आला.
चाटच बस.
सेन्सर.
नाही तर आपण काय म्हणतो, हिला सेन्स येतो आणि नॉनसेन्स असते आपण म्हणतो.
जसे हिला तसा हिला सेन्स नसतो.
हो.
पण हिला तर तुम्ही पाहिलं मगा धरून अजिबात डुसली नाही, काय नाही, बघा ना किती शांत आहे.
नाही.
हा,
म्हणजे तुम्ही जे मगाशी म्हणले ना बुद्धी आली, ज्याचं जिवंत उदाहरण आहे याच्यामध्ये.
अहो कालवड एवढे ह्याची कुणाला जवळ येऊन देत नाही, लात मारन, दुसरी मारन,
हा हा, लगेच लात मारणार, डुसणी मारणार.
अहो, तुम्ही तर नवीन आहे.
पण नवीनला तर ह्या कपड्यावर तर ती जवळच येऊन देत नाही.
आणि मी तर नवीन आहे तरी किती शांत पद्धतीने झाली.
तर नवीन कपडे अहो मालकाला येऊन देत नाही, तर तुम्ही तर मग आता नवीन व्यक्ती या.
असं आहे ना?
दूध 10-15 लिटर दूध वाढलं, म्हणजे 15 लिटर तर नीटच वाढलं.
15 लिटर दूध वाढलं म्हणजे तुम्हाला फायदेच फायदे दिसू राहिले. तुम्हाला असं वाटतं की मी कशाचे महाग आहे?
नाही, तशात त्या तर तुलनेत महाग आहे असं म्हणायचं नाही, तसं महाग नाही मग.
हा हा,
पण आता काय होतं, जे त्याचं मानसिकता
मानसिकता म्हणजे मानसिकता तुम्ही बनवली म्हणून महाग वाटते.
काय होतं,
मला सांगा, तुम्हाला गुटक्याची पुडी 20 रुपयाची आवडते, रिझल्ट द्याय तसं.
महाग आहे पण त्याचा रिझल्ट बी तसाच आहे ना. आणि मग ही दुसरी जी आहे ना मग 70-80 वाली, मग तिचा रिझल्ट बी तसाच आहे ना.
मला सांगा, सिंपलची गोष्ट आहे, इकडे बघा, 20 रुपयाची गुटक्याची पुडी तुम्हाला आवडते आणि गव्हर्नमेंटने आता तिला जर टॅक्स लावून 50 ला केली तरी गुटकेवाला तो 50 रुपयाची पुडी जरी घ्यायला लावली ना तर त्याला ती महाग वाटणार,
असं आहे ना.
नाही.
नाही, हा सवय लागली.
कारण त्याला सवय लागली ना त्याची. तसं हे तर ते तर विष आहे, लोक विकत घेऊन राहिले. आपलं तर अमृत आहे, आपलं अमृत आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही बघा, असं जनावर जर शांत होत असेल आणि एवढ्या दुधामध्ये वाढ होत असेल तर मला असं वाटतं जर दवाखाना जर बंद होत असेल तर ते महाग नाहीये मुळामध्ये. लक्षात घ्या, तुमची मानसिकता तुम्ही वापरलं नसल्यामुळे तुम्हाला ती महाग वाटू राहिली.
नाही नाही, महाग महाग नाही तसं त्या मानाने, म्हणजे ह्याचं
हा
बाकीच्या
कॅल्क्युलेशन काढलं
हा,
बाकीच सगळं म्हणजे खर्च.
तर मग महाग नाही. पण माणूस कसं करतं, आजचं माणूस काय म्हणतं, लका ती पावडर त्या रेटनी, ही पावडर ह्या रेटनी, ह्याच्यामुळे ती महाग म्हणली जाते.
बघा सिंपलची गोष्ट आहे.
म्हणजे आपले बाकीच्या पावडर मिनरल मिक्सचर जे आहे ना तिचा
बरेच शेतकरी काय म्हणतात,
हे 200ला आहे म्हणून हे 300ला एवढं
रेट आहे, तिचा बाबा 100, 125 किंवा 150, आणि ही 300 म्हणले की असं माणूस महाग वाटायला लागलं.
थोडस महाग वाटू राहिले, पण मला सांगा, तुम्हाला बरं का, तुम्हाला केमिकलचा येणारा डॉक्टर आवडतो, त्याला 1000 रुपये द्यायला आवडतात.
डोसचं प्रमाण.
बघा, जे लोक महाग म्हणतात अशा लोकांसाठी सिंपलची गोष्ट आहे, तुम्ही केमिकलचा डॉक्टर आणताय, त्याला 1000 रुपये द्यायला तुम्हाला आवडतात. दुसरी गोष्ट, ते शेण पातळ आवडतंय, त्या जनावराचं दूध आवडतंय, कोणतं जे पातळ झालेलं. दुसरी गोष्ट, जनावर पातळ शेण देऊन जी अपचनची प्रक्रिया तयार होती आणि गोट्यामध्ये वास होतोय तो आवडतोय. पण तुम्हाला 330 रुपयाचं असणार मिल्क चार्जर आवडत नाही, ज्याच्यामध्ये जीवन आहे, म्हणजे ज्याची जेवढी कारणं मी सांगितली ते सगळे सगळे कारणं बंद होऊ राहिली. म्हणजे डॉक्टर येत नाही, तुम्ही तर सांगितले 2-3 महिन्यापासून डॉक्टर एकदा बी नाही आला, म्हणजे सिमेंट भरण्यापर्यंत, म्हणजे इंजेक्शन भरण्यापर्यंत डॉक्टर येत असेल.
हा
मला सांगा, एवढी जर ती एकच तंत्रज्ञान करत असेल तर मुळात हे महाग कसं मानताय?
हा.
ही पावडर चालू केल्यापेक्षा मिल्क चार्जर चालू केल्यापासून खात्यात राखत नाही, नाही तर पहिली राखलेली राहिलीच, ती
हा हा राहिलीच.
गव्हाण गच भरलेली, हा ती
काढून टाकायला लागायची.
म्हणजे आता
काढावं
आता ती खात्यात
वैरण बी कमी झाली आणि जनावरांना पोटभर मिळू राहिलं.
तुमचा चारा वाचला ना.
चारा वाचला.
मिळून
क्या बात. काय सांगा?
नाही नाही, मिल्क चार्जर एक नंबर आहे.
हा हा
त्याचा फायदा बी तसाच आहे का तर दुधाची वाढ होते, फॅट SMS सगळंच वाढते,
हा
भाव वाढ, दुधाला भाव वाढला.
सगळंच वाचतंय.
दुधाला भाव वाढतोय.
दुधाला भाव वाढतोय, डॉक्टर बंद होतोय,
पण डॉक्टर म्हणजे मेंटेनन्स झिरो होतो.
झिरो झाला.
हां, आणि मेंटेनन्स नाही म्हणले मग डॉक्टर मध्ये होतोच ऑटोमॅटिक.
मेंटेनन्स झिरो बरोबर.
आणि मग कुठलाच नाही, नक्कीच असू द्या काय असू द्या, गोचीड सुद्धा होत नाहीत असं म्हणलं तरी चालेल.
हा हा काय बोलू राहिले?
नाही होतच नाही.
गोचीड सुद्धा बंद होतोय.
मग आता गोचीड दाखव ना तुम्ही, असं नाही.
दाखवा गोष्टी आमच्या कोणत्या गुरांना,
क्या बात आहे. मी आतापर्यंत ऐकलं होतं की गोचीड सारखा प्रकार हा इंजेक्शन शिवाय जात नाही, एवढी खात्री.
पण आमच्या गुरांना दिसतोय का कुठं तुमच्या? पहिले आमची गुरं गच्च
नाही नाही, पहिले आम्ही
हा
भरलेली असायची.
याला 2 आठवड्याला
म्हणजे
काय वाटतं आजी, हे जे गोचीड बंद झाला म्हणताय, काय वाटतं मिल्क चार्जरची ताकद आहे?
औषध मारायला लागायचं.
तर ताकद
हा
100% 100%
असल्याशिवाय.
सर नमस्ते, तुमचा परिचय द्या.
विशंभर किसन भोईटे, राहणार संसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
म्हणजे बोरीच्या शेजारी येतं,
हा, बोलीच्या म्हणजे शिवच आहे.
शेवच काजर शेवच आहे, काजर बोरी शिव.
शिवरती काजवरती. ओके Okay okay. आई नमस्ते, तुमचाही परिचय द्या.
नाव
राधिका किसन गोयटे, राहणार संसर, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.
ओके ओके. तुमच्या आई आहेत, बरोबर.
हो.
आता आपण जर पाहायला गेलं इंदापूरमध्ये भागामध्ये, मला वाटतं डेअरी क्षेत्र भरपूर आहे आणि दूध
हो,
हो, या भागात
कलेक्शन बी इंदापूर तालुक्यात भरपूर आहे.
भरपूर आहे सर.
पण सगळ्यात महत्वाचा विषय काय आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये की दूध ज्या पद्धतीचं क्वालिटी जायला पाहिजे त्या क्वालिटीचं दूध जात नाही आता इंदापूर तालुक्यामध्ये.
हा,
म्हणजे डेअरी संकलन खूप आहे आपल्या इथून, खूप मोठे मोठे एक्सपोर्ट पण होतात बाहेरच्या देशामध्ये किंवा बाहेरच्या राज्यामध्ये भू राहिले. पण प्रॉब्लेम काय की दुधाची ज्या पद्धतीने क्वालिटी मिळायला पाहिजे ती क्वालिटी आता मिळत नाही. पण मी इथं ऐकलं पाहिल्यानंतर बघितलं, आता तुमच्या पाठीमागे जर आपण म्हैस पाहिली, आता ही म्हैस कोणती आहे? म्हैस ही काय हिचं कोणती व्हरायटी आहे?
ही ही मुरामधली.
मुरामध्ये येते.
हां,
ओके. काय ह्या म्हशीचं वैशिष्ट्य आहे? किती लिटर दूध देते आता
ही 14 लिटर दूध देते.
म्हैस? 14 लिटर दूध देते.
हा, 7-7 14 लिटर दूध देते.
सकाळचं 7, संध्याकाळी 7.
14 लिटर दूध देते. तसं जर पाहायला गेलं सर, किती लिटर दूध द्यायला पाहिजे सध्या म्हशीची? आपण जर प्रक्रिया पाहिली आता किती लिटर दूध देते सध्या म्हशा, जे बाहेरच्या म्हशी आहेत त्या, ते किती लिटर देते? मला 2-3 लिटर दूध देत असते ना?
नाही, ज्या पर
हा ते
हा
हा, 12-13 पर्यंत चालतात.
12 10 12 पर्यंत, 12 पर्यंत, 12 पर्यंत.
12-13 पर्यंत चालतात त्याच्यामध्ये.
हा.
पण ज्या पद्धतीचं आपण व्हरायटी चेंज करत गेलो, म्हणजे साधी आपली जनावर होतं ते 2-3 लिटर दूध देत होतं, पण आपण आता काय केलं, व्हरायटी चेंज करत गेलो.
त्यानंतर आपण काय केली, समजा थोडीशी आपण गवळांकडे वळालो, त्याच्यानंतर आपण थोडीशी मुर्राकडे वळालो, बरोबर आहे का नाही? काही आपण जर बघितलं तर पंढरपुरी पण आलेत जाती, पण जशा जाती बदलत गेलो तशी तशी दुधाची क्वालिटी वाढवत गेलो, म्हणजे क्वांटिटी वाढवत गेलो, पण क्वालिटी वाढवू शकलो का?
हां.
नाही वाढवू शकलो, बरोबर आहे का नाही?
नाही.
ह्यावेळेस एक तुमचा अनुभव आम्हाला ऐकायचा होतो की तुमच्या गोट्यामध्ये जर पाहिले इतके वेळ आपण पाहिलं की वास कुठे दिसत नाही,
काय वास नाही.
नाही नाही, रोजची रोज धुतो आम्ही बरोबर.
कुठेच वास नाही, रोज धुता तुम्ही त्याच्यामध्ये.
हो रोज. हो.
पण ह्या मागच्या एक किती दिवसापासून एक वेगळा बदल झालेला तुम्हाला आणि काय एक वेगळा अनुभव जाणवतोय तुम्हाला?
नाही, मिल्क चार्जर चालू केल्यापासून.
ही पावडर चालू केल्यापासून दुधाला बी वाढ झाली.
दुधाला वाढ झाली.
हो.
अच्छा, ही पावडर तुम्ही चालू केली, किती दिवसापासून चालू केली?
हो. आता मला वाटतंय ही दुसरा.
महिना दीड महिना,
हा.
दीड एक महिना झाला.
1.5 एक
दीड एक महिना झाला.
हा.
दीड एक महिना झाला.
महिना झाला. अच्छा, 1.5 महिन्यामध्ये काय बदल जाणवले तुम्हाला?
दीड महिन्यामध्ये बदल म्हणजे काय आहे, आता ही म्हशी गेल्यावर चालू केली, 46-47 रुपये भाव बसायचा आपल्याला
हा,
पहिला
बर बर,
पहिला म्हशीला. आणि मग म्हशी तसं 46-47 वर परवडत नाहीत नियमाने.
हा,
हे दिसतंय एवढं, पण एवढा सोपा खेळ नाही.
हो, खादगी भरपूर लागते.
हा, खाजगी बी खर्च बी तसाच आहे.
हा हा हा,
आणि मग ते असंच बघितलं यूट्यूबला आणि मग ही पावडर आपण घेतली आणि घेतल्यावर चालू केली.
बर,
चालू केल्यावर 2-3 दिवसांनी वाढत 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 वाढली. ते आता 60 रुपये भाव बसतो.
काय बोलता,
हां,
15 रुपये भाव सर जास्त लिटर.
15 रुपये जास्त भाव. बरं, सगळ्या मशीनचं दूध जरी आपण कॅल्क्युलेशन केलं तर किती दूध येतंय?
50-55 लिटर आहे.
पूर्ण 50-55 लिटर.
हो.
ही सगळ्यात टोटल मशीन आहे.
आता आपण थोडंसं कॅल्क्युलेशन करूया. समजा एका लिटर मागं तुमचं म्हणणं आहे की 15 रुपये जास्त आले, बरोबर असंच ना?
बरोबर आहे.
मग 15 रुपये जर जास्त आले सर, तर 50 लिटर मागे किती आले? सर्वसामान्य शेतकऱ्यांना दूध परवडत नाहीये आणि तुम्ही म्हणता की 21,000ची वाढ झाली तुमच्या ह्याच्यामध्ये.
नाही परवडत.
काय हे पावडर चालू झाल्यापासून?
ही पावडर चारायला लागल्यापासून. हा.
आजी आता जर पाहायला गेलं, आज मशीनमध्ये गायींमध्ये भरपूर प्रॉब्लेम आहेत आणि तुम्ही म्हणताय आमच्याकडे प्रॉब्लेम नाहीये.
हाय की.
काय वाटतं हे जर तुम्ही पावडर देताय, पण एक वेगळे अजून काय बदल जाणवणार? म्हणजे चमक असेल, तिचं शेण असेल, तुमच्या पाठीमागे जर पाहिलं या ना इकडं, हा आता ही जी शेण पाहिजे ना सर इकडे बघा, आता हे शेण आहे, बरोबर आहे का नाही?
हो, शेणात तर लय फरक झाला. बरोबर आहे, शेणात लय फरक झाला.
आता 100% पचलंय बघा याच्यामध्ये.
हो हो.
आणि जर पाहिला हिचा बांधा जर पाहिला सर, इकडे बघा, आता इकडचा जर बांधा पाहिला तुम्ही, इथं बांधा हा पूर्ण बांधा भरून आलाय बघा, बरोबर आहे का नाही? बांधा बघा कसा आहे आणि हिचं हाड कुठं दिसत नाही.
त्याच्या अगोदर आम्ही कणसं टाकायचो ना, शेणात हाय अशी मका यायची.
हा, काय बोलता?
पण आता आम्ही कणसं टाकत होतो ना, कसलीच मका दिसली नाही.
हा,
हा, आता नाही.
हा.
दिसत नाही,
पचन,
पचनशक्ती स्ट्रॉंग झाली,
अजिबात
पचनक्रिया
हा, पण
नाही.
चांगली सुधारली सर.
पचनक्रिया
चांगली झाली.
पचनक्रिया सुधारली.
चांगली झाली. हा, बरोबर.
पूर्ण पचनक्रिया सुधरून गेली.
हा.
हो.
हा,
मी लोकांकडे तर हा
आता बी कणस मोडून टाकतोय, पण ह्याच्यात बघा मकाचा एक तरी दाणा येतोय का?
पण दिसतंय का एक तरी?
आता बघा ना, इथं कुठे दिसत नाही. तुम्ही जर इथं पाहिलं
नाही नाही, अजिबातच नाही.
आणि मक्का बी निभार आहे, अशी काय तीच मक्का आहे.
आणि मका बी काय इथे टाकलेली कणसं इथं
प्युअर दाना जर तुम्ही डायरेक्ट दिला, म्हणजे त्याचा भरडा न करता, तो डायरेक्ट शेणामध्ये येतो.
हो. हो, येतो
डायरेक्ट
इथं डायरेक्ट मेन दानाच पचतोय.
येत होता.
बसतोय. हा
तिथून मागं येत होता, आता येत नाही.
काय वाटतं सर तुम्हाला? हा,
ही पावडर चालू केल्यापासून.
आतली मशीन चांगली झाली.
हा,
<laughs> नाही, त्या
<laughs>
पचन क्रिया सुधार.
मशिनीला जे लागणारे जे यंत्र होतं त्याला आतापर्यंत ऑइल कमी पडत होतं असंच म्हणावं लागेल ना.
हा, बरोबर आहे. हा
आणि त्याचे जे यंत्र होतं ते यंत्र आता मजबूत झालं, सगळ्यात
हम्म.
हा, बरोबर.
महत्वाचं. आता या म्हशीचा तर अनुभव आहे त्याच्यामध्ये, हिचं काय वाटतं आता सध्या जी तुम्ही खायला देताय सगळ्या जनावरांना, सध्या काय खाण्याची मात्रा तुम्ही देत असाल, तिची भूक भागते का आता?
हा, भूक भागते की, भूक भागते.
तर भूक भागल्याशिवाय का?
आणि पावडर चालू केल्यापासून म्हशीला चमक,
हा,
शांत आल्यात,
शांतपणा.
शांत आले. आता आपण इथं हात
शांत आल्यात.
आणि नाही नाही,
लावतोय ना, तर म्हशी अजिबात हात लावून नाही देत.
सर,
आणि
हा
बैलांचा एक अनुभव आहे त्यांना.
ऐका की
हा हा
खोंड आहेत दोन.
आता ही म्हशीजवळ इतकी माणसं आल्यावर म्हशीने जवळ नसते
हा,
कवाच नाही येऊन देत.
येऊन दिली.
अगदी बरोबर.
हा, आता मीच नाही, तुम्ही या म्हशीपाशी
ते आम्हाला
हा,
उभा राहा.
नाही काय करणार, पण दुसऱ्या माणसाला येऊन देत नाही.
आणि ही म्हशी म्हणजे म्हशी नाही येऊन देत.
असं आहे ना.
आता तुम्ही एकटं कुणी आलं ना
हा,
येऊनच देत.
तर पळतच अंगावर आली असती.
हा.
पण आता माणसं असून सुद्धा शांत म्हणजे
पण एवढी माणसं असून सुद्धा काहीच नाही करू राहिले.
शांत.
शांतपणा आला त्याच्यात आणि
खोंडाचा अनुभव सांगा तुमचा.
हा,
चमक बी आली.
खोंडाचा सांगा त्यांचा. खोंडांचा.
काय खोडाचा अनुभव काय?
खोंडांना विचारतोय आम्ही,
बर,
रेसचं खोंड आहे.
रेसच्या खोंड.
रेसच्या खोंडाला कुठे येते खोड?
रेसच्या खोंडांना. हा, ते आता पळाय गेलाय.
ती आता पळाय गेले.
अच्छा, पळायला गेलाय.
हा
तुमच्याकडे म्हणजे काय रेससाठी पण तुम्ही पळता का?
हा, आहे की दोन खोंड आहेत.
गावाचा काय म्हणजे त्याच्यासाठी पण भरपूर केलं जातं, छंद आहे
छंद आहे, छंद आहे त्यांना.
छान आहे.
गावाचा.
हा.
छंद आहे आपल्याला बैलांचा छंद असल्यामुळं आपण काय केलं, आता ह्यांची असं सुधारणा दिसली ना पावडरमुळं, चमक ही, मग
काय त्याचा अनुभव काय तो आता तिच्या पायण्यामध्ये याच्यामध्ये काय? हा हा
चमक म्हणा.
म्हटलं खोंडांना बी चारून बघावं, त्यांना बी भूक ही सगळं पचन ही वाढेल.
हो, पचनशक्ती चांगली स्ट्रॉंग होती ना.
पण नुसती पावडरने काय पचन हीच होतंय अशातला भाग नाही, बुद्धी बी वाढते जनावरांची.
हा हा हा, काय बोलता?
बरोबर आहे.
हा, तुम्ही आता
हे नवीन ऐकायला भेटलं मला.
खोंड नाही तर तुम्हाला खोंड दाखवले असते, त्याला उडी हाणून बस म्हटलं तरी बसतो, म्हणजे इतकं बी ज्ञान आलंय त्याला.
हा, म्हणजे मी आतापर्यंत ऐकलं होतं मानवाची बुद्धी वाढते, पण आता जनावरांची बी बुद्धी वाढू राहिली यांनी.
नाही वाढते वाढते.
हा, म्हणजे तुम्ही जो त्याला सांगताय तिथं समजतंय.
आणि ते आता पळाय गेलाय म्हणून, नाही तर तुम्हाला आता त्याचं लगेच दाखवले असते ट्रायल.
हा, असं आहे ना.
हा, टेम्पो लावला की
बस म्हटलं की बसतो
हा,
लगेच उडी मारणार, आत बसणार.
आणि सगळं म्हणजे <laughs> कळतं त्याला.
आज हे दूध ज्यावेळेस आता तुम्ही आम्हाला प्यायला दिलं दूध, काय त्या दुधाची क्वालिटी होती आजी?
न्यायचं म्हणलं तर.
काय वाटतं तुम्ही घरी पण दूध
हो.
चव.
हे करताय, चव काय वाटतंय?
हा, ते घरी लय भारी चव आहे.
चव
तुम्हाला चहामध्ये किती बदल जाणवतो
लय भारी, म्हणजे घट्ट बी दूध आणि चव वेगळीच म्हणजे बदलली.
हा, म्हणजे दूध खाऊ वाटतंय.
आणि साईमध्ये किती फरक जाडे?
साई पण जाड येते.
जर्शीचं दूध कधीच खात नव्हतो, म्हशीचं तरी खात होतो, पण आता कुठल्या जर्शीचं खायला लावा असं असं काय गाणंच वाटत नाही.
बर,
म्हणजे असं पातळ ही किंवा काय वाटत
म्हणजे म्हशीचं दूध, म्हशीचं ह्याची क्वालिटी एकसारखी झाली.
हा,
ते
नाही, एकसारखी
हा
सर कसं
क्वालिटी.
गायांचं लय
हा
होतं, जर्सी
पातळ वाटायचं, ते आता घट्ट वाटतं.
घट्ट दूध होतं.
गायच्या दुधाचा, आता ज्याला म्हशीच्या दुधाची सवय आहे का नाही, तो जर्सी गायच्या दुधाला तोंडच लावत नाही
हा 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 हा,
हा,
बरोबर बरोबर,
पहिली गोष्ट. त्याचा एक हा सगळा वास येतो त्या जर्सी गाय, आणि
हा, आमचं तसंच होतं. बरोबर. हो.
अगदी बरोबर.
जेव्हा मिल्क चार्जर चालू होतो तो वास पूर्ण बंद होऊन जातो तुमचा.
हा
हम्म.
म्हणजे तुम्ही चहा जरी पेला का नाही, चहा
दूध घट्टपणा येतो.
हा हा,
नाकापाशी आला की लगेच समजतो की जर्सी गायचं दूध,
हे
गाईचं दूध आहे.
हा
हा.
जर्शी गायचं
असं पहिलं. आणि आता तुम्ही आपण चहा दूध वगैरे घेतलं, नाकापाशी आलं तर कोणालाही समजलं नाही की बाबा गायचं आहे का म्हशीचं दूध आहे,
म्हशीचं
हो.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
एवढा फरक सर पडतो त्या पूर्ण.
काय वाटतं सर, आता तुम्ही या गोट्यात आलेत, तुमचा एक अनुभव सांगा ना. आता तुम्ही एवढं फिरताय याच्यामध्ये, पण या गोठ्यामध्ये आल्यानंतर जो वास येतोय तुमचा काय अनुभव सांगता?
वासामध्ये वास अजिबात येत नाही.
हा
आणि शेतकऱ्यांनी कसं वैदिक चारा प्लस आपलं मिल्क चार्जर,
मिल्क चार्जर.
हा,
त्यामुळे यांचं दूध सुद्धा वैदिक झालेलं आहे आणि त्यामुळे दुधाची क्वालिटी चांगली आहे, चांगली क्वालिटी पण चांगली आहे.
वासाच्या बाबतीत काय वाटतं आपण इथे उभं राहिलोय?
आता आपण गोट्यामध्येच उभा राहिलो, एवढी जनावर आहेत, एवढे शेण वगैरे आहे, पण अजिबात वासाचं काय म्हणजे वासच येत नाही कसला,
हा हा, अस्वच्छ असं वास नाहीये,
आमचं
अजिबात नाही,
एकदम स्वच्छ वास येतोय.
3 टाइम शेण असतं.
स्वच्छ.
3 टाइम शेण, शेणात मी तुम्हाला खूप बदल जाणवतो.
हो. आता चेहरा
आता बघा एक गाय आहे इकडे या सगळी.
नाही नाही, शेणात बराचसा बदल आहे.
लय बदल झाला, कारण पहिलं शेण भरायला येत नव्हतं.
आता आपण सगळी इकडे बघा, या ना इकडे सर, इकडे या. आता आपण इकडे जर पाहिलं
एकदम पातळ
पातळ म्हणजे बाहेर येत नव्हतं, सगळं
हा, पातळ.
सर, ही जर्शी आहे तुमची, बरोबर ना?
प्रॉब्लेम चालला. हा,
हा, हे फोन असेल जात F1 ची.
यायचे हो.
हा सर या इकडे. आता ही जर शेण पाहिलं तुम्ही, तुमच्या म्हशीच्या शेणमध्ये म्हशीच्या शेणपेक्षा पण गाढ शेण येऊ राहिलं.
हो.
बघा ना, आता ही शेण जर पाहिलं तुम्ही, लेअर बघा याच्यावरती, लेअर जर पाहिला तुम्ही गेला आणि चमक जर पाहायला गेली, हे वाटेल का की हे गाईचं शेण आहे म्हणून? F1चं वाटणारच नाही का F1चं शेण आहे म्हणून. सर काय वाटतं तुम्हाला हे शेण पाहून काय वाटतं?
नाही बघा की असं घट्टपणा आहे त्या शेणात आणि जर्शीचं शेण आहे म्हणून असं वाटत नाही ना.
हा, अजिबातच वाटत नाही.
हा.
पहिलं शेण तुम्ही आता म्हणत होते भरता येत नव्हतं शेण,
क्या बात आहे. हा, अजिबातच भरता येत नव्हतं.
हा, पहिलं शेण म्हणजे ही ह्यातलं निम्मच ही अशी पाबळी राहायची.
हा,
डायरेक्ट पाबळच
पाबळी राहायची
पाबळी म्हणजे असं पवटी पडत नव्हती, सगळ्या रानात अशी पसरायची.
असं आहे ना.
जागेवर.
हा.
क्या बात आहे. आता
आता कुठल्याही जनावराचं शेण बघा सर तुम्ही पाठीमागे.
हा, आता सगळं बघा इकडं सगळ्यांना
पाठीमागे साहेब बदल पाहिलं तुम्ही
हा, सगळ्यांना चालू
चालू झालं बघा.
आता.
अहो तिकडे बघा
सगळ्यांना.
हे
असं कसं असं सगळं सुट्ट सुट्ट.
हा, एकदम घट्ट पोटी पडली.
एकदम सोपं.
आता ही गाय आहे का?
हा, गाय.
ही गाय आहे. आता हिची जर चमक पाहिली तर काय वाटतं? चमक वाढली काय वाटतं?
नाही, चमक आहे की ते मिल्क चार्जर केल्यापासून चमक आहेच.
चमक वाढली.
वाढली.
अच्छा, काय सांगाल जी इथली जी शेतकरी आहेत समजा त्याच्यामध्ये, असं सगळ्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल?
नाही, चांगलं आहे मिल्क चार्जर, सगळ्यांनी वापरावं, त्याचा रिझल्ट बी चांगला आहे.
हा,
आणि आम्ही आता किती 50-50 ग्रॅम देतो.
किती देता तुम्ही प्रमाण?
पहिले 100 ग्रॅम
पहिले 100 ग्रॅम दिलं होतं.
हां.
पहिले 100 ग्रॅम.
बरं, थोडंसं मला हे विचारायचं की आजार काय वाटतो तुमचा, जो आजार आहे आजार तो कमी झालाय का?
डॉक्टरांचा
आजी या ना, आजार काय वाटतो तुम्हाला, कमी झालाय आजार?
आजार पावडर चारल्यावर आजारच काही नाही.
काय बोलतो राहिले?
हो, आमच्या गोट्यावर
नाही, आजारच नाही. आम्ही आता
हा
रोजच्या रोज डॉक्टर असायचे.
पावडर आम्ही आता आम्ही 1.5 महिना झाला पावडर
हा,
मी पावडर चालू केल्यापासून डॉक्टर येतच नाही.
वापरतोय. आता 1.5 महिन्यात तर काय डॉक्टर झालं नाही आता आज.
तुम्ही दोघं दोघं सांगू राहिले हे म्हणजे एवढी.
हो, बरोबर आहे. म्हणजे खरं आहे ती सांगतोय आम्ही.
हा
मग काय आम्हाला काय चुकीचं सांगून करायचंय?
तुम्हाला एक पहिला अनुभव घ्या नुसता डॉक्टरांचा.
हा
अँटीबायोटिक वगैरे भरले तुम्ही, भरायचे पहिले, मग तो खर्च तुमचा वाचून जनावरांची तब्येत कशी राहते? डॉक्टरांचा खर्च वाचला ना तुमचा पूर्ण.
हो, पूर्ण खर्च
हो, मग वाचलं की.
हे नाहीतर एक राऊंड हाणला तरी डॉक्टरांचे पैसे किती जातात.
आणि पैसे बी
<laughs>
पैसे कसं
जाते तर ना काय होतं आता आजारी पडल्यावर गुरांना त्रास, आपली मानसिक परिस्थिती ढासळतीच की गाय आजारी
हा,
मग आता रोजच पैसे
पडली,
एवढं ह्याच्यामध्ये.
डॉक्टरला तिकडून
डॉक्टर यायचं पैसे
बर, आपण अगदी
आणायचं आणि इकडं द्यायचं म्हणजे
म्हणजे काय म्हणजे
बरोबर
काय गोष्ट आहे का?
माणसाला असं वाटतं नाही गाय आता गाईला काय झालं काय नाही, म्हणजे असं रानात गेलं तरी टेन्शन राहतं, कुठं काय झालं तरी, पण
टेन्शन आहे, पण आता टेन्शन आहे का?
नाही ना, आता नाही.
आजारच नाही त्यामुळे टेन्शनच नाही बिनधास्त.
<laughs> आता हे बघा ना, ही गाय नाही तर डुसणे देते,
आणि महत्वाचं म्हणजे हा ही कालवड आहे बघा आता जवळ
कालवड आहे,
ते काय
येऊन देत नाही.
दुसरे देते.
चारी काय.
तुम्ही मगा मी पाहतो एकदम शांत आहे आणि ते चाटू राहिली, म्हणजे तिला सुद्धा सेन्स आला.
चाटच बस
सेन्सर.
नाही तर आपण काय म्हणतो, हिला सेन्स येतो आणि ही नॉनसेन्स असते आपण म्हणतो.
जसे हिला तसा हिला सेन्स नसतो,
हो.
पण हिला तर तुम्ही पाहिलं मगा धरून अजिबात डुसली नाही, काय नाही, बघा ना किती शांत आहे.
नाही.
हा,
म्हणजे तुम्ही जे मगाशी म्हणले ना बुद्धी आली, ज्याचं जिवंत उदाहरण आहे याच्यामध्ये.
अहो कालवड एवढ्या ह्याची कुणाला जवळ येऊन देत नाही, लाथ मारण दुसरी मारण,
हा हा, लगेच लात मारणार, डुसणी मारणार.
आणि तुम्ही तर नवीन आहे.
पण नवीनला तर ह्या कपड्यावर तर ती जवळच येऊन देत नाही.
आणि मी तर नवीन आहे तरी किती शांत पद्धतीने झाली,
ते नवीन कपडे अहो मालकाला येऊन देत नाही, तर तुम्ही तर मग आता नवीन व्यक्ती या तर बघा की आता तुम्हाला चाटती ती, म्हणजे तुम्हाला काय म्हटलं आमच्या त्या खोंडांचा अनुभव आहे ना, तसं सगळ्याच गुरांना काय ती खोंड आहे
असं आहे ना. एकदम चाटते बघा. हा हा,
सेन्स
बघा
म्हणून नाही,
सेन्स
चाटू राहिली बघा,
सगळ्यांनाच ते
सेन्स जागृत
बघा आता हे इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा कशी चाटू राहिली बघा. म्हणजे हिला सेन्स आला, तिला समजतंय.
अहो ते खोंड जवळ कुणाला येऊन देत नाही, त्यांना इतकं ज्ञान आले की ते बरोबर मालकाला असं जवळ येतात, आपण
हा हा
तुम्ही
गेलं की त्या जवळ येणार.
हा,
हां.
हा,
तुम्ही मिल्क चार्जर चालू केला ना सर, गायांची जी सूर्यनाडी असते ना, ती जागरूक होते.
अगदी बरोबर,
जागरूक झाली ना सूर्यनाडी, तिचा सेन्स जागृत होतो. सेन्स जागृत झाला ना मग हे सिस्टम तुम्हाला दिसण्यात येते.
हां. हां, बरोबर.
हे लक्षात घ्या तुम्ही.
डॉक्टरचा खर्च कमी झाला, दूध मध्ये किती वाढ झाली तुमच्या?
दूध 10-15 लिटर दूध वाढलं. म्हणजे 15 लिटर तर नीटच वाढलं.
10-15 लिटर दूध वाढलं, म्हणजे तुम्हाला फायदेच फायदे दिसू राहिले.
हं.
जे मी शेतकरी बरेच वेळा आम्हाला म्हणतात, म्हणजे कधी ग्रुपवरती चर्चा होते, कधी ते कमेंट्स करतात आजी की नाही तुमचं जरा मिल्क चार्जर महाग आहे, काय वाटतं तुम्हाला?
नाही, फायदे आहेत.
आता तुम्ही तर म्हणून फायदे फायदे सांगू राहिले, पण मिल्क चार्जर महाग आहे हे जर सगळी तुलना करायला गेलो म्हणजे डॉक्टरचा खर्च वाचतोय, पचनक्रिया सुधारली, आजारी पडत नाही, बरं गाभण बी राहतंय, काहीच प्रॉब्लेम नाही, जनावर शांत झालं, फॅट वाढली, आणि याच्या तुलनेत तुम्हाला असं वाटतं की मिल्क चार्जर महाग आहे?
दूध वाढतं, दूध फॅट वाढ,
नाही, तशा त्या तर तुलनेतनं महाग आहे असं म्हणायचं नाही.
हा हा,
तसं महाग नाही मग. पण आता काय होतं, जे त्याचं
मानसिकता
माणसे
मानसिकता
म्हणजे मानसिकता तुम्ही बनवली म्हणून महाग वाटते.
काय होतं. हं.
मला सांगा, तुम्हाला गुटक्याची पुडी 20 रुपयाची आवडते, रिझल्ट द्याय तसं.
महाग आहे, पण त्याचा रिझल्ट बी तसाच आहे ना. आणि मग ही दुसरी जी आहे ना मग 70-80 वाली, मग तिचा रिझल्ट बी तसाच आहे ना.
मला सांगा, सिंपलची गोष्ट आहे, इकडे बघा, 20 रुपयाची गुटक्याची पुडी तुम्हाला आवडते आणि गव्हर्नमेंटने आता तिला जर टॅक्स लावून 50 ला केली तरी गुटकेवाला तो 50 रुपयाची पुडी जरी घ्यायला लावली ना तर त्याला ती महाग वाटणार,
असं आहे ना.
नाही.
नाही, हां.
कारण त्याला सवय लागली ना त्याची.
सवय लागली.
तसं हे तर ते तर विष आहे, लोक विकत घेऊन राहिले, आपलं तर अमृत आहे, आपलं अमृत आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही बघा, असं जनावर जर शांत होत असेल आणि एवढ्या दुधामध्ये वाढ होत असेल तर मला असं वाटतं जर दवाखाना जर बंद होत असेल तर ते महाग नाहीये मुळामध्ये. लक्षात घ्या, तुमची मानसिकता तुम्ही वापरलं नसल्यामुळे तुम्हाला ती महाग वाटू राहिली.
नाही, नाही, महाग महाग नाही तसं त्या मानाने. म्हणजे त्याचं
हा
बाकीच्या
कॅल्क्युलेशन काढलं
बाकीच्या ह्याच्याशी. हा
बाकीच सगळं म्हणजे खर्च.
तर मग महाग नाही. पण माणूस कसं करतं, आजचं माणूस काय म्हणतं, लका ती पावडर त्या रेटनी, ही पावडर ह्या रेटनी, ह्याच्यामुळे ती महाग म्हणली जाते.
बघा, सिंपलची गोष्ट आहे, बरेच शेतकरी काय म्हणतात,
म्हणजे आपले बाकीच्या पावडर मिनरल मिक्सचर जे आहे ना, तिचा रेट आहे, तिचा बाबा 100, 125 किंवा 150, आणि ही 300 म्हणले की असं माणूस
ते 200ला आहे म्हणून हे 300ला एवढं
थोडस महाग वाटू राहिले, पण मला सांगा तुम्हाला
महाग वाटायला लागलं.
डोसचं प्रमाण.
हम्म.
बरं का, तुम्हाला केमिकलचा येणारा डॉक्टर आवडतो, त्याला 1000 रुपये द्यायला आवडतात. बघा, जे लोक महाग म्हणतात अशा लोकांसाठी सिंपलची गोष्ट आहे, तुम्ही केमिकलचा डॉक्टर आणताय, त्याला 1000 रुपये द्यायला तुम्हाला आवडतात. दुसरी गोष्ट, ते शेण पातळ आवडतंय, त्या दूध जनावराचं दूध आवडतंय, कोणतं जे पातळ झालेलं. दुसरी गोष्ट, जनावर पातळ शेण देऊन जी अपचनची प्रक्रिया तयार होती आणि गोट्यामध्ये वास होतोय तो आवडतोय, पण तुम्हाला 330 रुपयाचं असणार मिल्क चार्जर आवडत नाही, ज्याच्यामध्ये जीवन आहे, म्हणजे ज्याची जेवढी कारणं मी सांगितली ते सगळे सगळे कारणं बंद होऊ राहिली. म्हणजे डॉक्टर येत नाही, तुम्ही तर सांगितले 2-3 महिन्यापासून डॉक्टर एकदा बी नाही आला, म्हणजे सिमेंट भरण्यापर्यंत, म्हणजे इंजेक्शन भरण्यापर्यंत डॉक्टर येत असेल.
हा.
मला सांगा, एवढी जर ती एकच तंत्रज्ञान करत असेल तर मुळात हे महाग कसं मानताय?
हा.
हे तर उलट स्वस्त आहे.
नाही.
याची जर प्राइस बाहेरच्या मार्केटमध्ये घेऊन गेलो असतो आपण सर, बाहेर देशामध्ये, तर त्याची किंमत 1000 रुपये असते.
1000 रुपये, तरी तिथल्या लोकांनी म्हटले असते की हे महाग नाहीये. आपण मानसिकता बनवली म्हणून आपल्याला ते काय वाटतंय महाग आहे. दारुड्याला जर समजा दारू जर 800 रुपये लिटर केली तरी तो पिणारच आहे, त्याला तो महाग वाटणार आहे का?
ते नाही. नाहीच वाटत.
त्याला माहिती त्यात किती ताकद आहे.
हो.
हुडकत जातात कुठं,
आता हुडकत जाणार, त्याला म्हणलं ना या गावात दारू बंद केली तर तो पर मुंबईला जाईल, त्याला महाग वाटेल का?
हुडकत जाणार.
नाही वाटणार.
समजून घ्या, ही मानसिकता आहे आपली. दारुड्याची मानसिकता आहे का? त्याला एकच दे, तसं सेम कंडिशन आहे. ते तर तुम्ही विष विकू राहिला आणि त्यांनी जीवन संपू राहिलं. आपलं हे तर अमृत आहे ज्यांनी जीवन बनवतंय, बरोबर आहे का नाही? काय सांगाल सर, असे सगळे जे तमाम शेतकरी आहेत आपल्या इकडचे, तुमची जनावर बघितले तर तुम्ही तब्येत बिब्येत कुठेही हाड मला दिसून नाही राहिलं सगळ्या गोष्टीमध्ये, पण इकडे पाहिलं तर सगळी जनावरांमध्ये एक शांतता निर्माण झाली. आणि विशेष काय मी मगा धरून पाहतोय, तुमच्या जनावरांमध्ये रवंतची प्रक्रिया चालू आहे बघा. आता हिच्याकडे फोकस करा. आता हे जनावर मगा धरून रवंत करू राहिले बघा. आता याच्याबद्दल पाहिलं बघा, रवंत करताय बघा ना आजी, पूर्ण रवंत करू राहिले हे जनावर, म्हणजे त्याचं रवंतचं काम पूर्ण चालू आहे खाली ह्याच्यामध्ये.
हो.
तुम्ही कुठल्याही जनावर बघा, ह्याचं रवंतची प्रक्रिया चालू आहे, ती गाय बघा तिकडे रवंतचं चालू आहे. म्हणजे काय खादी घालतात, थोडीशी वैरण कमी लागते असं वाटतंय का?
आमचं 2 टायमालाच खात जास्त. हो.
आता
आता ते
हा, वैरण कसं
तुमची वैरण जर पाहिली, वैरण शिल्लक राहिली म्हणजे
संध्याकाळच.
शिल्लक राहत नाही.
आता ही 4 वाजता पाणी पिल्यावरच खाणार. हा.
खाणार, पण त्यांची भूक भागली ना. पहिलं काय असायचं सर, जेवढं पण तुम्ही टाकायचा तेवढी जनावर फक्त खातच राहायची, खातच राहायची, खातच
हा, भूक भागली. हो,
नाही नाही, ही
राहायची.
खातच होती. हो.
पावडर चालू केल्यापेक्षा मिल्क चार्ज चालू केल्यापासून खात्यात राखत नाही.
हा हा
नाही तर पहिली राखलेली राहिलीच,
राहिलीच.
गव्हाणच भरलेली, हा, ती काढावं
ती काढून टाकायला लागायची. आता ती खात्यात.
म्हणजे आता वैरण बी कमी झाली आणि जनावरांना पोटभर मिळू राहिलं.
तुमचा चारा वाचला ना.
चारा वाचला.
मिळून जावं.
क्या बात आहे. काय सांगाल बोरी गावातले जे शेतकरी आहेत, अशा सगळ्या शेतकऱ्याला तुम्ही काय सांगाल?
नाही नाही, मिल्क चार्जर एक नंबर आहे.
हा हा
त्याचा फायदा बी तसाच आहे का तर दुधाची वाढ होती, फॅट SMS सगळंच वाढते,
हा
भाव वाढ, दुधाला भाव वाढला.
सगळंच वाचतंय, दुधाला भाव वाढतोय, डॉक्टर बंद होतोय,
दुधाला भाव वाढतोय. डॉक्टर म्हणजे मेंटेनन्स झिरो होतो.
झिरो झाला.
हां, आणि मग मेंटेनन्स नाही म्हणले मग डॉक्टर मध्ये होतोच ऑटोमॅटिक.
मेंटेनन्स झिरो झाला. बरोबर.
आणि मग कुठलाच नाही, नक्कीच असू द्या काय असू द्या, गोचिड सुद्धा होत नाहीत असं म्हणलं तरी चालेल.
हा हा काय बोलू राहिले, गोचीड सुद्धा बंद होतोय.
नाही होतच नाही. मग आता गोचिड दाखवा ना तुम्ही असं.
दाखवा गोष्टी आमच्या कोणत्याही गुरांना.
क्या बात आहे. मी आतापर्यंत ऐकलं होतं की गोचीड सारखा प्रकार हा इंजेक्शन शिवाय जात नाही, एवढी खात्री.
पण आमच्या गुरांना दिसतोय का कुठं तरी? पहिले आमची गुरं गच्च
नाही नाही, पहिले
हा
भरलेली असायची.
आम्हाला 2 आठवड्याला
म्हणजे.
काय वाटतं आजी, हे जे गोचीड बंद झाला म्हणताय,
औषध मारायला लागायचं.
हम्म.
काय वाटतं मिल्क चार्जरची ताकद आहे?
तर ताकद
हा,
100%, 100% ताकद.
असल्याशिवाय मग.
आणि अशा जे महिला आहेत ज्यांच्या घरामध्ये नातू आहेत, आता तुम्हाला नातू असेल पण ते दूध पित नव्हते पहिले, दुधाची समस्या आहे, म्हणजे तुम्ही स्वतःच पित नव्हता तर नातूचा काही विषयच नाही.
हो, दोन आहेत त्याला. हो हो.
आता अशा सगळ्या महिलांना ज्यांची आजी आहे त्या पण नातू दूध पित नाहीत, जरा नाक डोळं मुरडतात, अशा सगळ्यांना आजी तुम्ही काय सांगाल? तुम्ही काय सांगाल सगळ्यांना?
नाही, बरोबर आहे, सांगणार की हीच पावडर पाहिजे.
नक्की?
हो.
क्या बात है, क्या बात. खूप खूप धन्यवाद sir, thank you, thank you. Okay okay.